आज आपण श्रीकृष्ण janmashtami स्पेशल गोविंद लाडू चवीला खूपच छान लागणारे, तोंडात टाकता क्षणी विरघळणारे, योग्य प्रमाणासह कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. तूप वितळलं की यामध्ये 1 वाटी मोजून घेतलेले पोहे आहेत ते घालून घ्यायचे. गॅस आपल्याला अगदी लहान ठेवायचा आहे आणि हे पोहे एकसारखे हलवत चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे पोहे एका रंगाचे एकसारखे भाजले जातात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे पोहे छान असे कुरकुरीत भाजले गेलेले आहेत. हातामध्ये घेतल्यानंतर याचा चुरा होतोय म्हणजे हे पोहे चांगले भाजलेले आहेत. आता लगेच आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवूयात. आता यामध्ये 1 कप मोजून घेतलेले शेंगदाणे आहेत ते घालून घेऊयात. इथे वापरलेलं संपूर्ण साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आता हे शेंगदाणे आपण एकसारखे एका रंगाचे होईपर्यंत भाजून घेऊयात. चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा शेंगदाणे चांगले भाजले गेलेले आहेत. आता भाजलेले शेंगदाणे आहेत तेही आपण पोहे काढलेल्या ताटामध्येच काढून घेऊयात. गॅसवरती पुन्हा कढई ठेवून द्यायची. गॅस अगदी लहानच ठेवायचे आणि अर्धा कप खोबऱ्याचे काप आहेत, सुक्या नारळाचे काप ते घालून घ्यायचे. हेही आपल्याला हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले की तेही आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये 2 चमचे भाजकी डाळ घालून घ्यायची आहे. सोबतच 1 चमचा खसखस घालायची आणि 2 चमचे पांढरे तिळे घालून घ्यायचे आहेत. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला गॅस लहान ठेवून हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपण संपूर्ण साहित्य एकाच ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. लाडू बनवण्याआधी हे संपूर्ण साहित्य आपल्याला एकसारखं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामुळेच या लाडवाला चव खूप छान लागते आणि हे लाडू छान असे टिकले जातात. आता गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवायची आणि यामध्ये चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं. आता या तुपामध्ये आपल्याला 10-12 काजू आणि 10-12 बदाम भाजण्यासाठी घालून घ्यायचे आहेत. हेही आपण हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर लगेच आपण बाजूला काढून घ्यायचे. आता याच तुपामध्ये आपल्याला मोजून घेतलेला 1 वाटी गूळ आहे तो घालून घ्यायचे. गूळ जरा घालताना जास्त घालायचा. इथे मी वाटीमध्ये गूळ जरा दाबून भरलेला आहे. आता गूळ आपण हा तुपामध्ये घालून घेऊयात आणि यामध्ये चमचाभर पाणी घालून घेऊयात.
गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि हा गूळ या पाण्यामध्ये एकसारखा पूर्णपणे वितळेल इथपर्यंत हलवून घ्यायचं. गुळामध्ये आपल्याला पाणी जास्त घालायचं नाहीये, नाहीतर हा पाक पातळ होऊ शकतो. यासाठी आपण अगदी थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने हा पाक तयार करून घ्यायचा. पाक तयार झाला की गॅस लगेच बंद करायचा आणि हा पाक आता आपण थंड होण्यासाठी असाच बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत हे संपूर्ण साहित्य बघा पूर्णपणे थंड झालेलं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे. संपूर्ण साहित्य आपण छान असं भाजून घेतलेलं आहे, खरपूस असं भाजलेलं आहे. त्यामुळे मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला याचं अशा पद्धतीने मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अगदीच बारीकही नाही आणि अगदीच मोठंही नाही. लहान आकाराचा ज्या पद्धतीने रवा असतो त्या पद्धतीने हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पाकही आपला पूर्णपणे आता थंड झाला आहे का ते पाहून घेऊयात. छान असा हा पाक थंड झालेला आहे आणि याला चिकटसरपणाही खूप छान आला आहे. आता हा तयार झालेला पाक आहे तो आपण या मिश्रणामध्ये घालून घेऊयात. पाक यामध्ये घालत असताना गाळणीने गाळून घालायचा, म्हणजे या गुळाच्या पाकामध्ये जर काही घाण असेल तर ती बाजूला होईल, या लाडवामध्ये जाणार नाही. थोडासा पाक मी शिल्लक ठेवलेला आहे, जसा लागेल तसा यामध्ये पाक घालून घ्यायचा आणि हे मिश्रण आता आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. एकसारखं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. गरज वाटली तर अजून तुम्ही थोडासा पाक घालून घेऊ शकता. आता आपण हातानेच हे पीठ एकसारखं मळून घेऊयात. जास्त वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये हे लाडू तयार होतात, चवीला खूप छान लागतात. पाक घातल्यामुळे हे लाडू पटकन सहजरित्या वळले जातात आणि यामध्ये जास्त तुपाचाही आपल्याला उपयोग करावा लागत नाही. अशा पद्धतीने बघा हे लाडू वळून घ्यायचे. सजावट म्हणून थोडासा बदामाचा काप मी यावरती लावून घेतलेले आहेत आणि अगदी झटपट हे लाडू वळून तयार झालेले आहेत. छान असे हे अगदी मऊसूद लाडू तयार झालेले आहेत. दिसताना तर खूप सुरेख दिसत आहेत. येणाऱ्या श्रीकृष्ण janmashtami ला तुम्ही हे लाडू नैवेद्य म्हणून नक्की बनवा. कसं झाले ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. धन्यवाद.